काय वाटतं, जर का सरांनी तुम्हाला सिनेमात घेतलं तर त्याचं नाव काय ठेवतील, काय वाटतं?
इकडे विचार, मला विचारण्यापेक्षा हे अचूक नाव देतील.
अं,
No comments.
आता मला बी नाही माहित.
छोट्या पुढारी बद्दल मला काही बोलायचं नाही.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. झापुक झुपूक आता राडा घालायला सज्ज झालेला आहे आणि यातली गाणी पण गाजतात आणि अजून एक गाणं आपल्या भेटीला आलेलं आहे ज्याचं नाव आहे वाजीव दादा. आणि त्यानिमित्ताने या गाण्यामध्ये छान एक गोड सरप्राईज आहे. बिग बॉस मधले तुमचे लाडके कलाकार या गाण्यात तुम्हाला दिसणार आहेत. आणि आता माझ्या बरोबर जान्हवी आहे, छोटा पुढारी आहेत आणि सूरज आहे. हाय,
हाय.
हॅलो.
मस्त झालं यार गाणं, काय कमाल नाचलात तुम्ही सगळे.
हो.
दोन दिवस दोन दिवस लातलं घालवले तेव्हा हे गाणं असं भारी झालं.
हो ना?
हा.
काय पण मला असं बघतानाच काही वाटलं नाही की अशी खूप प्रॅक्टिस केली. मला असं एकदम तुम्ही असं एकदम ऑन the स्पॉट मस्त नाचताय.
हल्दी हल्दी डान्स आहे. हो, हल्दी डान्स आहे सगळा.
हा, किती एन्जॉय केलं सूरज?
खूप धमाल आहे.
फुल एन्जॉय केला, राडा केला, इतकं नाचलो ना, दमलो नाही त्या गाण्याला, इतकं मूड येतो ना या गाण्याला, लय जोश येतो या गाण्याला, लय जोश येतो, म- मनानेच हात वर होत, चला नाचा असं होत.
दमलो. शूटिंग झाल्यावर पण नाचत होतो आम्ही, झाल्यावर पण नाचत होतो.
कसा होता डान्सचा एक्सपिरियन्स?
खूप छान, खूप छान. कारण माझं डान्स
घरात सगळ्यांना तालावरती नाचवलं तर इकडे खरे खरे.
नाही नाही, माझं डान्स खूप फंबल आहे बाबा. मला माझ्याच मनाने स्टेप करावं लागतात, मला जमत नाही डान्स.
सूरज, तुला कसं वाटलं रे सगळ्यांना भेटल्यानंतर? कारण का मगाशी तू बोलता बोलता मला असं कळलं की ते तुझ्यासाठी पण एक सरप्राईज होतं की तुला माहित नव्हतं.
मला सपला एक म्हणा येत, सपला एक नाही म्हणा येत, पण मला आश्चर्य वाचलं म्हणजे मला इतका आनंद झाला की माझी बिग बॉस फॅमिली माझ्याकडे आली, मी इतकं खुश झालो.
तुला आश्चर्य वाटलं सगळ्यांना बघून?
मग चला म्हणलं, चला नाचायचं, एन्जॉय कर.
नाचायचंय.
ह्या गाण्याच्या निमित्ताने असं काही एखादा छान आज आठवण म्हणून सांगण्यासारखा एखादा किस्सा आहे का की जो कायम लक्षात राहणार आहे?
कुठलं तुलाच माहिती आहे.
किस्सा असं नाही म्हणता येणार, पण आम्ही जेव्हा एकत्र जेवायला बसलो अर्ध गाणं शूट झाल्यानंतर, ती ती आठवणच वेगळी होती.
हा.
खूप गप्पा झाल्या, बिग बॉसच्या घरातल्या गप्पा झाल्या. आणि अं, तेव्हा अं, सूरजला कधी नव्हे ते मी असं घास पण भरवले जेवणाचे. ते खूप वेगळं एक प्राऊड फिलिंग होतं की यार त्याने करून दाखवलं जे अशक्य होतं, अशक्य गोष्ट त्याने शक्य करून दाखवली, याचा खूप आनंद आहे.
हम्म. हो. हम्म. खरंय. आणि आम्ही ना ऍक्च्युली बिग बॉस झाल्यानंतर सुद्धा क्लिप्स बघत होतो, तू त्याला गावी भेटायला गेली होतीस, ती इतकी व्हायरल झाली होती क्लिप.
हो, हो, हो.
कट टू आज जेव्हा त्याचा पहिला सिनेमा येतोय तेव्हा तू आज इथे आलेली आहेस प्रत्यक्ष.
नक्की.
सो ताईबद्दल काय सांगशील आज? ताई पाठीशी आहे तुझ्या कायम.
ताई खरंच भारी, ताईचा आशीर्वाद आहे माझ्या डोक्यावर. आता तिचा म्हणजे दाजी बी इतकं भारी आहेत ना, आणि त्यांचा मुलगा मला लय आवडतो, क्यूट. तेव्हा आलता, मी त्याला बिग बॉस मध्ये ऍपल खायला दिलं, बस म्हणलं कसं वाटतं,
अरे तो मला सांगतो नेहमी की सूरज दादाने त्याला ऍपल दिलेलं खायला, त्याला वर घेऊन गेलेला तो, त्याला आपलं घर दाखवलेलं.
त्याला बसवला मागे, कसं वाटतं, वाघ कसा आहे, हत्ती कसं आहे, असं म्हणजे त्याला आनंद दिला.
हो, त्यांनी
ते गप गप बसत होता आणि ही दोघं चाललं त्यांचं बोलणं आणि त्या निके यांच्या बरोबर आख्यांवर. मग त्याला मी म्हटलं मला छोटी मुलं लय आवडतात, मग इतकं खुश होतो ना मी आनंदात.
हो.
तुम्ही घराच्या बाहेर आल्यानंतर सूरज बद्दल खूप भरभरून बोलत होतात की सूरज आमचा भाऊ आहे, त्याला सगळ्यांनी सपोर्ट केला पाहिजे.
हो.
आज सूरज भाऊला सपोर्ट करण्याची खरंच वेळ आलेली आहे. आज काय सांगा?
नाही, नक्कीच सूरज भाऊला तुम्ही बिग बॉसच्या घरात खूप प्रचंड प्रमाणात वोटिंग करून तर भरघोस यश मिळवून दिलेले आहेत. पण आता खऱ्या अर्थाने सूरज भाऊची परीक्षा नसून फॅन लोकांची परीक्षा आहे आणि थिएटर जाम करायच्यात आणि पंचवीस एप्रिल नंतर फक्त वाजायला पाहिजे झापुक झुपूक. सर्वांनी हा सूरज भाऊच्या डोक्यावरती आशीर्वाद ठेवा आणि खूप मेहनत घेतलेली. आपण जेव्हा ट्रेलर पाहिला तेव्हा डोळ्यातून पाणी येतंय. त्याचा संघर्ष इंस्टाग्राम वरती पाहू नका दोन मिनिटाच्या रील मधून, तर सिनेमा मधून पहा, हेच तुम्हाला सगळ्यांना सांगतोय.
क्या बात आहे. तुम्ही मगाशी केदार सरांना असं सांगितलं की तुमच्या तुम्हा तुम्हाला पण त्यांनी सिनेमामध्ये घेतलं पाहिजे. काय वाटतं, जर का सरांनी तुम्हाला सिनेमात घेतलं तर त्याचं नाव काय ठेवतील, काय वाटतं?
इकडे विचार, मला विचारण्यापेक्षा हे अचूक नाव देतील.
अं,
No comments.
आता मला बी नाही माहित.
छोटा पुढारी बद्दल मला काही बोलायचं नाही.
त्याच्यासाठी त्याचं झापुक झुपूक म्हणेल.
ते गाणं
झापुक झुपूक नाव ठेवलं याच्याच.
नेक्स्ट टाइम नक्कीच करूया, कारण असा विचार चालू आहे. तुम्हाला बोलूया आणि परत सांगूया.
ठीक आहे, thank you so much.
<laughs>
आणि सूरज, हे गाणं इतकं कमाल झालंय, मला वाटतं सिनेमा याहून जास्त भारी असणार आहे.
गाण्यावर लीड बी बनवा.
येस, सो या गाण्यासाठी, सिनेमासाठी आणि तुझ्या इतर सगळ्या प्रोजेक्टसाठी wish you all the very best आणि खूप छान वाटलं तुम्हाला भेटून.
धन्यवाद.
Thank you.
आणि गाण्यावर लीड बनवा आणि आम्हाला मेन्शन करा, टोले मी काना काना ठेवतो.
यस.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.